Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही मी I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार अशी मी आशा करते. आणि मी पण अश्विनी, तुमची अश्विनी, मी पण खूप छान आहे. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आज बनवणार आहोत आपण मेथीचे लाडू, हिवाळी बम, हिवाळी बम. <laughs> आणि हिवाळी बम आता बनवायला ठेवलेले आहे तेल पातेल्यामध्ये, तेलात टाकायचा आहे गूळ आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. आणि आता गूळ ॲड केलेला आहे याच्यामध्ये, बघा सगळं पाणी करायचं आहे आता ह्या गुळाचं आपल्याला. आणि असं थोडंसं हलक्याशा हाताने हलवून घ्यायचं आहे, असं गोल गोल गोल. बाई माझ्याकडून तर हलाना नाही माहिती. <laughs> आणि असं हलवून घ्यायचं आहे छान प्रकारे तेलात, पूर्ण असं पाकासारखं झालं पाहिजे ते, म्हणजे पाकच गुळाचं पाक बनवणार आपण. आणि त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. हलक्याशा गॅसवर ठेवलेला आहे गूळ, तेलात टाकलेला आहे.
नाही चालता येईल.
आणि बघूया आता प्रोसिजर पुढची कशी होते, ते जमतात की नाही लाडू, का मध्येच लाडोबा होतो.
खाली पाय ना,
बम हे हम हिवाळी बम.
ते बरं झालं. नाही बम लाडू हम बना रहे हैं बम लाडू.
<laughs>
चल
आणि आता मस्तपैकी बघा गूळ किती म्हणजे पाकच बनलंय गुळाचं. आणि हे आहे गहू, दो दीड ते पावणे दोन किलो गहू आहे. आणि त्याच्यात थोडं उडीदाची डाळ आहे, दाल. आणि हे आहे खारीक खोबरं आपल्याच गिरणीतून त्या दिवशी बारीक केलेलं.
मेथी मेथी
आणि मेथी पण आहे त्याच्यामध्ये बरं का, मेथी आहे पावशर, छटाक पावशर काहीतरी अंदाजेच टाकलं आहे सगळं.
टाक. आशू थंड होतोय पाक टाक. यो ये माझ्याकडे इकडे.
आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. घेतलेलं आहे खारीक खोबरं पीठ, चालू केला का? मिक्स करून घेतलेलं आहे खारीक खोबरं, गव्हाचं पीठ, मेथीचं पीठ आणि उडदाच्या डाळीचं पीठ. आणि मिक्स करून घेतल्यानंतर असा कलर आलेला आहे त्याचा. आणि आता ह्या पाकामध्ये आपल्याला टाकायचं आहे, असं पातळ पातळ मिक्स करून घ्यायचं असं.
थांब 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 चालू आ.
आणि घट्ट घट्ट होणार मग ते, आणि मग छान मेथीचे लाडू तयार होणार आहे की नाही हो?
मग म्हणा हिवाळी बम
बम बम हे हम
यम हे हम बम.
छानपैकी.
तू आलो बरं धर ये.
बाई नको बाई, मग हात दुखतो.
नाही नाही माल मी कवाच हलू राहिलो मग ते थांबलं थोडं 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 टाकून दरस
मी हलू का हळू?
थोडं थोडं टाक म्हणलो मी. हा
खारी खोबरं जास्त झालं काय
कैसा है यम है हम.
बाई, काय हा प्रकार.
नाही रे, अजून ते यायचं त्याच्यात थोडंसं नाही.
मम्मी ते दाखव आता बघून इकडं.
हा जवळून. आणि असा झालाय आपला काला मेथा.
बापरे, लय जबरदस्त, बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया बना है बम लाडू.
असे थोडं थोडं टाकायचं म्हणजे की गोले गोले होणार नाही त्याच्यात, गेले गोले.
थांब
थोडं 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 टाकायचं,
थांब आशू, थांब एक मिनिट. किती पिवळं रे
मग सुकणार ते अजून.
मग
लय मोठं झालं ते. खात बस आता, लय चाललं होतं आयुषचं. कर मम्मी लाडू, कर मम्मी लाडू, घे आयुष लाडू तुला.
उद्या पहिला तर दोन तीन लाडू मी शाळेतच नेतो.
आता बाई प्रकाश मामा येणार आहे आता, पाडाच पाड केला बाबा प्रकाश दादा. बघा हो बेटी.
ए सरक बाजूला. ए
अरे सरक सरक परू, त्याला रेलू नको फ्रीजला परी, तिकडं बस, रेलू नाही मग ते पडन मग अंगावर.
रेलो
पळ, कॉपी रेटिंग पळ.
परी कॉपीराईट इन परी पळ परी बाई.
थांब ना दोन मिनिटं बाई.
मस्त. मागच्या वेळेस आहे ना तेल थोडं कमी झालं होतं म्हणून ह्यावेळेस एक्स्ट्रा टाकलंय तेल आणि बरोबर होणार आता तेल. आयुषला खूप आवडतात लेकराला माझ्या, म्हणून बनवले खास. कारण की काय होतं मग बाकी कोणीच खात नाही, अहो पण नाही खात, परी तर कडू कडू लागता म्हणून परी खातच नसते. असं तिला आवडतं फक्त म्हणते लाडू बनव, पण केले तर खाणार नाही. मागच्या वर्षी तिने खाल्ले नाही, आता यावर्षी बघू खाते का नाही. आणि मी पण कधीतरी फक्त स्पेशली आयुषसाठी लाडू चालले. हा ना आयु, किती आवडतं आई तुला लाडू? किती आवडता? बोल बोल.
खूप आवड,
आवडतं ना, आवडतं
हा आवडता खरं का?
ना.
यमी यमी आवडतं.
यमी यमी
हा.
ब्लॉग शूट केला आयुषने आज. टेनिस टेबल टेनिसचा आमचा वरून गच्चीवरून
कोण कोण
मी समूह खेळत होते आणि तो शूट करत होता.
बस टाक ते पुरं आणि हळू बरं एक हात मार बरं. मी मी धरतो. हा
आता मी हलवणार आहे, बघू हलतं का नाही बॉडीगार्ड कडून. या या ये हुई ना बात पुष्पराज, झुकेगा नाही साला. बया कसं झालं ना बाई, राजी कशी हलवता.
तेल जास्त झालं, आळणार ते अजून.
हम्म.
थांबा. हो है ना, पण आळणार ते नंतर, मग लाडू बनत नाही.
जादा तेल यावेळेस. नाही पण आगसन ना
काढून तरी ठेवायला पाहिजे होतं आपण तेल.
नाही ना आगसन ते अजून आगसन मला
हम्म? हिवाळी बम कैसा है? यम है, हम बम बना रहे हैं.
घे इकडे.
करू का स्टॉप?
हो बस तिकडं. आणि आता बघून बघून घ्या तुम्ही, शिजून किती छान प्रकारे कलर आलेला आहे. शिजून घेतलंय त्याला छान मस्तपैकी वाफाळून फक्त. आणि एकदम आता खुसखुशीत असे लाडू होणार आहेत आपले मेथा मेथीचे लाडू, एकदम मस्त हिवाळी आणि शरीरासाठी खूप पौष्टिक असतात हे लाडू.
बम लाडू.
त्याच्यामुळं आपण हिवाळ्यातच बनवतो आणि शरीरासाठी एकदम छान प्रकारे काम करतं, सगळं पौष्टिक असतं याच्यामध्ये. म्हणून खारी, खोबरं, काजू, बदाम, काजू नाही बदाम फक्त. आणि आता आपण बनवणार आहोत लाडू. आता लाडू बनवून झालेले आहे आपले, तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे लाडू केलेले आहे. पूर्ण डब्बा भरके. आ हा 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 अप्रतिम टेस्ट आहे एकदम. रात्रीच खाल्ला मी आणि रात्री लक्षातच राहिलं नाही ब्लॉग घेण्याचं, तर मग मी आता सकाळी उठून तुम्हाला लाडू दाखवते. तुम्ही म्हणशाल की मला लाडूच दाखवली नाही म्हणून. बम हे हम हिवाळी बम. चलो लाईक करो, शेअर करो, कमेंट्स करो.